STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. एका वर्षात शेतकऱ्याचा भ्रमनिरास झाला. एका वर्षापूर्वी मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्र आता थांबणार नाही, सर्व विकास करू असे विधान केले होते. याची आठवण आमदार जयंत पाटील यांनी विधानसभेत करून दिली. रात्री उशिरापर्यंत चाललेल्या कामकाजात पाटील यांनी 29 मिनिटात सरकारवर जोरदार टीका केली. त्यांनी राज्यावर आणि देशावर असलेल्या कर्जाची माहिती दिली. तसेच शेतकरी सुखी नसल्याचे, आत्महत्या करत असल्याचे आणि त्यांना मदत मिळत नसल्याचेही सांगितले. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष व वाळवा मतदारसंघाचे आमदार जयंत पाटील यांनी विधानसभेत शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि त्यांना मदत न मिळाल्याच्या मुद्द्यावर लक्षवेधी सूचना मांडताना एका चित्रपटातील शेरोशायरी सादर केली. 13 रोजी रात्री उशिरापर्यंत चाललेल्या विधानसभेच्या कामकाजात आमदार पाटील यांनी आपल्या खास शैलीत शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या. STAR INDIA NEWS मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. मुख्य संपादक Prakash Londhe, star India news Marathi.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं महाराष्ट्र आता थांबणार नाही. आम्हाला वाटलं आता राज्याची परिस्थिती वाढत जाईल, शेतकरी सुखाला जाईल, तरुणांच्या हाताला काम मिळेल, राज्यात सुखशांती नांदेल, यामुळे महाराष्ट्र आता थांबणार नाही याच्यावर आमचा विश्वास होता. पण एका वर्षात महाराष्ट्राच्या जनतेचा अध्यक्ष महोदय भ्रमनिरास झाला, कर्जाचा डोंगर वाढला, आत्महत्या वाढल्या, बाकीचे सगळे मी मुद्दे मांडलेले आहेत. त्यामुळे अध्यक्ष महोदय आता महाराष्ट्र कर्ज काढण्यात थांबत नाही हा आता अर्थ लोक काढायला लागलेत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी एवढी विनंती करेन की मंत्रिमंडळात देखील आता राजी नाराजी, एक पक्ष पूर्ण गैरहजर राहतो मंत्रिमंडळातून. अध्यक्ष महोदय मी तुम्हाला शांतपणे भाषण करताय म्हणून शेवटी करतोय.
नाही, राजी नाराजीचा विषय सुरू झाला.
नाही नाही, ते नाही आहेत कोण. त्यामुळे गैरहजर एक पक्षच मंत्रिमंडळातनं गैरहजर, नंतर सारवा सारव काहीतरी झालं, पूजा गेली, काय काय काहीतरी असेल, मी काय त्याबद्दल बोलत नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय महाराष्ट्र आता थांबणार नाही पासून सुरू झालेला हा प्रवास महाराष्ट्रात हे कधी थांबणार इथपर्यंत अध्यक्ष महोदय आता येऊन पोचलेला आहे. अध्यक्ष महोदय खरं म्हणजे अनेक संघटनांनी आता कामं थांबवायची हे दिली. आता विश्वगुरु व्हायच्या तोपर्यंत आपला रुपया 92 रुपयावर खाली गेला. अध्यक्ष महोदय परदेशी गुंतवणुकीचा प्रश्न सांगतो, 17 अब्ज डॉलर म्हणजे 1.5 लाख कोटी रुपये 2025ला भारतीय बाजारातनं परदेशी कंपन्यांनी काढून घेतलेले आहेत. नकारात्मक निगेटिव्ह इफेक्ट यायला लागला मार्केटमध्ये, इक्विटी मार्केटमधून हे पैसे काढले गेले. त्यामुळे अध्यक्ष महोदय जवळपास आउटफ्लो जवळपास 1.5 लाख डॉलरवर जाऊन पोचलेला आहे. अध्यक्ष महोदय, तुम्हाला माहिती आहे की ना माहीत नाही, पण गेल्या दशकात सुमारे 18 लाख भारतीयांनी पासपोर्ट सोडून दिला, म्हणजे भारतीय नागरिकत्व सोडून दिलं. अध्यक्ष महोदय, तरी देखील सब कुछ ठीक है. त्यामुळे अध्यक्ष महोदय, त्या सनी देओलचा एक 90च्या दशकात एक सिनेमा बॉर्डर म्हणून आलेला होता. त्यामुळे अध्यक्ष महोदय, त्या सनी देओलचा एक 90च्या दशकात एक सिनेमा बॉर्डर म्हणून आलेला होता नितेशजी. तर ते घर आपला जवान हा घरून आलेले पत्र आपल्या मित्रांना वाचून दाखवतो. खाली खुशालीच, कर्नल वाले मामाजी गुजर गए, बाकी सब ठीक है. गाय ने बछड़ा दिया, पैदा होते ही बेचारा मर गया, बाकी सब ठीक है. 4 दिन से मुन्ने का बुखार नहीं उतर रहा, बाकी सब ठीक है. बबलू टांगे से गिर पड़ा, उसकी हाथ की हड्डी टूट गई, बाकी सब ठीक है. असं या सरकारचं झालेलं आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आर्थिक पिछेहाट, कंत्राटदार, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, देश लोक नागरिकत्व सोडून जात आहेत.